महाराष्ट्राच्या हृदयात आणि हिरव्यागार निसर्गात मागील सात वर्षांपासून सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेणारी एक अशी संस्था, एक अकॅडमी उभी आहे, जी तरुण तडफदार युवक युवतींची उभारणी करत आहे, जे भविष्यातील भारतीय सैन्यात आणि प्रशासकीय सेवेत अभिमानाने कार्य करतील आणि आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करतील. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथील हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात I can training institute अभिमानाने आणि शिस्तीने उभे आहे, जे प्रतीक आहे शौर्य, त्याग, उच्च ध्येय आणि प्रचंड बुद्धिमत्तेचे. सैनिक स्कूल परीक्षा, जवाहर नवोदय तसेच पहिली ते दहावी पर्यंतच्या स्पर्धा परीक्षा आणि भविष्यातील एम पी एस सी, U P S सीची सखोल तयारी येथील अनुभवी आणि तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली घेतली जाते. एनडीए साठीचा भक्कम पाया इथे बांधला जातोय. पुस्तकी ज्ञानाबरोबरच शारीरिक व मानसिकरित्या मुलांना खंबीर बनवण्याचे कार्य I can training institute करत आहे. मागील सात वर्षांपासून I can training इन्स्टिट्यूटच्या निकालाचा आलेख हा वाखणण्याजोगा आहे. शौर्य पाटील हा I can training इन्स्टिट्यूटचा एनडीए crack करणारा पहिला विद्यार्थी ठरला आहे, जो आता पुण्यात प्रशिक्षण घेत आहे. राष्ट्रीय मिलिटरी स्कूलमध्ये महाराष्ट्रातून पहिली येण्याचा मान I can training इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थिनीचा आहे. म्हणूनच आज फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील प्रत्येक सैनिक स्कूलमध्ये आपल्याला I can training इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी दिसतात. सलग तीन वर्ष संपूर्ण भारतात तिसरे आणि महाराष्ट्रात पहिले इन्स्टिट्यूट ठरण्याचा मान I can training इन्स्टिट्यूटने मिळवला आहे. फक्त सैन्य दलातच नाही तर प्रशासकीय सेवेसाठी सैनिक स्कूलने आपल्या देशाला अनेक कर्तृत्ववान अधिकारी दिले आहे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये संरक्षण मंत्रालयाने स्थापन केलेल्या सैनिक शाळांचा उद्देश म्हणजे युवा पिढीला राष्ट्रीय संरक्षण अकादमी अर्थात एनडीए आणि भारतीय सशस्त्र दलाच्या इतर सेवेतील प्रवेशासाठी तयार करणे. देशभक्ती, सन्मान, आदर आणि नेतृत्व या मूल्यांचा प्रसार करण्याच्या दृष्टीने या शाळांनी लाखो तरुणांना घडवले आहे, जे देशाच्या विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे. I can training इन्स्टिट्यूटच्या अनुभवाचा गाभा आहे एक कडक शैक्षणिक अभ्यासक्रम, जो प्रत्येक विद्यार्थ्याच्या बौद्धिक, मानसिक विकासासाठी तयार केला जातो. अत्याधुनिक वर्गात विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक विषयातच नव्हे तर वैयक्तिक समस्या सोडवण्याच्या, चिंतनाच्या आणि सृजनशीलतेच्या कौशल्यांमध्येही उत्कृष्ट बनवले जाते. I can training इन्स्टिट्यूटचा मुख्य उद्देश म्हणजे सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचा विकास करणे. केवळ शालेय अभ्यासक्रमावरच लक्ष केंद्रित न करता विद्यार्थ्यांना आयुष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी आवश्यक असलेले गुण, जसे की शिस्त, आदर, प्रेम आणि नेतृत्व त्यांच्यात विकसित करणे, तसेच हरवत चाललेली भारतीय संस्कृती जोपासण्यावर भर देणे. शारीरिक तंदुरुस्ती आमच्या अकॅडमीचा अविभाज्य भाग आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला रोज शारीरिक प्रशिक्षण दिले जाते आणि विविध क्रीडा प्रकारांमध्ये भाग घेण्याची संधी दिली जाते. व्यायाम, झुंबा, ॲथलेटिक्स आणि साहसी क्रीडा यासारख्या खेळांमधून ते ताकद, सहनशक्ती आणि शारीरिक जडणघडण व संघभावना विकसित करतात. शिस्त आणि एकसंधता आमचे मुख्य आधारस्तंभ आहे. येथे विद्यार्थ्यांना जोश आणि उत्साही पद्धतीने प्रशिक्षण देण्याचे कार्य केले जाते, जे त्यांच्या समर्पण आणि कर्तव्य भावना यांचे प्रतीक ठरते. I can training institute मधील शिक्षक केवळ शिक्षक नसतात, ते मार्गदर्शक असतात, जे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक तसेच वैयक्तिक जीवनातही मार्गदर्शन करतात. यात शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्याची महत्त्वपूर्ण भूमिका असते, जी भविष्यातील लीडर आणि व्यक्तिमत्व घडवते. I can training institute विद्यार्थ्यांच्या सृजनात्मक विकास करण्यावर देखील भर देते. संगीत, नृत्य, नाटक आणि कला यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेत विद्यार्थ्यांना सृजनशीलता, भावनिक बुद्धिमत्ता आणि टीम वर्कचे महत्त्व शिकवले जाते. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारी आणि समाजसेवेला देखील महत्त्व दिले जाते. त्यांना सहानुभूती, निस्वार्थीपणा आणि समाजासाठी योगदान देण्याचे महत्त्व शिकवले जाते. इथला प्रवास फक्त शिक्षणाचा नाही, हे एक परिवर्तन आहे. येथे केवळ उद्याच्या आव्हानांसाठी आम्ही तयार होत नाही, तर देशाच्या भविष्याला आकार देण्याचे काम आम्हाला करायचे आहे. सैनिक शाळांमध्ये सामील व्हा आणि एका उज्ज्वल परंपरेचा भाग बना. एक लीडर बना, देशाचे भविष्य घडवा.